आणि बुलेटिनची सुरुवात करूयात निवडणुकांच्या बातम्यांनी. भाजपच्या हरियाणातील विजयाची हॅट्रिक करत सत्ता स्थापनेसाठी भाजप आता सज्ज झालेला आहे. हरियाणात बहुमताचा आकडा भाजपनं पार केलाय. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर काँग्रेसला हरियाणामधील विधानसभा निवडणुकीतही यश मिळेल असा अंदाज सगळ्या एक्झिट पोल्सनी वर्तवला होता. पण सगळे एक्झिट पोल्स खोटे ठरवत भाजपनं पूर्ण बहुमतासह सत्तेत पुनरागमन केलंय. थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीतील भाजपच्या मुख्यालयात विजयानंतर कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. आणि याच संदर्भात अपडेट्स घेऊयात. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, हरियाणामध्ये भाजपनं अपेक्षित कामगिरी केली आहे भाजपच्या दृष्टीने, पण सगळे एक्झिट पोल्स असतील किंवा राजकीय विश्लेषकांचे अंदाज खोटे ठरवत भाजपनं सत्तेत पुनरागमन केलेलं आहे. तिसऱ्यांदा भाजप तिथे सरकार स्थापन करत आहे. भाजपमध्ये जल्लोष तर आहेच, मात्र काँग्रेस आणि इतर जे जे पी, प्रामुख्यानं जे जे पी मध्ये काय वातावरण आहे?
बिलकुल, खरं तर कहीं खुशी कहीं गम असं वातावरण म्हणावं लागेल. आणि हे वातावरण असं बदललेलं आहे की सकाळी एका ठिकाणी मिठाई वाटली जात होती, जलेबी वाटली जात होती आणि त्यानंतर मग दुपारी दुसऱ्या कार्यालयामध्ये जलेबी वाटत जात वाटली जात होती.
हम्म
आणि त्यामुळे सकाळी ज्या काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांचा गराडा होता, संध्याकाळपर्यंत तो गराडा आता भाजपच्या कार्यालयाच्या बाहेर दिसून येतोय. तर हा अचानक अनपेक्षित असा निकाल म्हणावा लागेल. परंतु या निकालामध्ये काँग्रेस कुठे चुकलेली आहे हे पाहावं लागणार आहे आणि भाजप भाजपनं काय रणनीती जी आखली होती ते पण पाहावं लागणार आहे. परंतु विनोद, याच्या पुढे आता काय परिणाम होणार हे सुद्धा बघावं लागणार आहे आपल्याला. खरं तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपच्या मुख्यालयामध्ये येणार आहेत. अनेक कार्यकर्ते तिथे आलेले आहेत, दाखल झालेले आहेत आणि जल्लोष उत्साह जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्रावर पण होणार आहे, उत्तर प्रदेशच्या निवडणुकावर पण होणार आहेत. दहा पोटनिवडणुका आता उत्तर प्रदेशच्या होणार आहेत, तर तिथं सुद्धा होणार आहेत. आणि दुसरं म्हणजे की इंडिया आघाडीमध्ये आता जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना सुद्धा विचार करावा लागणार आहे. म्हणजेच की उत्तर प्रदेशमध्ये राहुल गांधी किंवा काँग्रेसला सोबत घेतल्यामुळे समाजवादी पार्टीचा फायदा होणार का नाही हे सुद्धा बघावं लागणार आहे. का कारण आतापासूनच समाजवादी पार्टी आणि काँग्रेसमधला दुरावा जो आहे ते या निकालापासून सुरू झालेला आहे.
हम्म
मग हा दुरावा जो आहे तो पुढच्या आणखीन निवडणुकी पर्यंत कसा मनोमिलन होतं का दुरावा राहतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु आजचा जो निकाल आहे त्याने अनेकांना धडा सुद्धा दिलेला आहे. मोदीचं पुन्हा किंवा भाजपचं रिव्हायवल झालेलं आहे असं सुद्धा म्हणावं लागणार आहे. कारण बळ मिळालेलं आहे, ताकद मिळालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता निवडणुकीच्या वेळेस मनोबल वाढणार आहे. त्यामुळे आता अमित शहा आणि मोदी यांचे दौरे सुद्धा महाराष्ट्रामध्ये वाढतील आणि प्रचार सुद्धा जोरामध्ये सुरू होईल हे दिसून येते. आणि आणि राहुल
अगदी रामराजे, अगदी रामराजे तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आता सध्याची ही दृश्य आपण पाहतोय, जे पी नड्डा हे भाजपच्या मुख्यालयाच्या आवारात दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत विनोद तावडे आणि इतर प्रमुख नेते आहेत. काही वेळातच नरेंद्र मोदी यांचंही तिथे आगमन होईल, त्याचबरोबर अमित शहा सुद्धा तिथे येतील आणि कार्यकर्त्यांना ते संबोधित करणार आहेत. रामराजे, प्रमुख हा प्रश्न होता, कारण ज्या पद्धतीनं भाजपनं मध्य प्रदेशमध्ये चाल केली होती किंवा गुजरातमध्ये जी चाल खेळली होती तीच चाल नेतृत्व बदलाची हरियाणामध्ये सुद्धा त्यांनी एका वर्षापूर्वी नेतृत्व बदल केला होता. मनोहरलाल खट्टर यांना बाजूला करून नायब सिंग सैनी यांची वर्णी मुख्यमंत्रीपदी लावली होती. कुठे ना कुठेतरी मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये जे अपेक्षित होतं तेच रिझल्ट हरियाणामध्ये पण या भाजपच्या नेतृत्व बदलाच्या चालीमुळे मिळालेले आहेत असं म्हणता येईल. भाजपची ही चाल यशस्वी ठरली हरियाणामध्ये सुद्धा. अजून कोणकोणते फॅक्टर काम करून गेले या सगळ्या विजयात?
बिलकुल, कारण हरियाणामध्ये नायब सिंग सैनी यांचा चेहरा दिला, त्यामुळे ओबीसी जो वोट बँक आहे तो एकत्र आलेला आहे. आता आपण जर आकडेवारी जर बघितली तर जाट लँड जो आहे, जाटांचं जिथं वर्चस्व आहे, प्राबल्य आहे, तिथं साधारणतः नऊ जागा ज्या आहेत त्या भाजपला मिळालेल्या आहेत. म्हणजेच की काँग्रेसनं काय केलं होतं, जाट आणि दलित ही वोट बँक जी आहे या दोन वोट बँकला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म हम्म त्याच्यावर फोकस केला होता. हम्म हम्म
पण दलित जो आहे, दलित वोट बँकमध्ये स्प्लिट झालेला आहे, विभागणी झालेला आहे, त्यामुळे पूर्णपणे तो काँग्रेसकडे गेलेला नाहीये. आणि जाट वोट बँक काँग्रेसकडे जातोय म्हणून जे गैर जाट आहेत, इतर ज्या समाज जे आहेत ते एकत्र आले आणि त्यांनी ही ही जी वोट बँक आहे त्यांनी भाजपला पाठिंबा दिला, सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळं लोकसभाच्या नंतर जो झटका बसला होता तो हरियाणामध्ये पण झटका बसला होता, महाराष्ट्रामध्ये पण बसला होता आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जागा कमी झाल्या होत्या आणि त्याचा परिणाम होता केंद्रामध्ये जागा कमी झाल्या होत्या. परंतु ते संपूर्ण जे मळब होतं ते दूर करण्याचं काम हे एकट्या आता हरियाणाच्या निकालामधून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा भूष झालेला आता हे पाहावं लागणार आहे की मोदी काय बोलतायत, कारण मोदींचा कॉन्फिडन्स जो आहे लोकसभेच्या नंतर जो चेहरा उतरलेला होता, आता पहिल्यांदा मोदी हरियाणाच्या विजयानंतर ते बोलणार आहेत. त्यामुळे त्यांची दिशा काय असणार आहे बोलण्याची, त्यांचे शब्द कोणते असणार आहेत आणि त्यांचे संकेत हे कोणते असणार आहेत, कारण पुढे निवडणुका महाराष्ट्राच्या आहेत. त्यामुळं आता कारण आता आपण तिथे गेलो तर घोषणा होत्या, हरियाणा तो झाकी है, महाराष्ट्र बाकी आहे, त्यामुळं महाराष्ट्राकडे हे लक्ष असणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं पण मोदी आजच्या या सभेमध्ये काही बोलतायत का आणि कोणते मुद्दे घेतात ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
अगदी राम, जसं तू आता उल्लेख केलास की महाराष्ट्रात आता काय होतं ते पाहावं लागणार आहे आणि हरियाणाचा हा निकाल भाजपसाठी दिलासादायक जितका आहे तितकाच तो महाराष्ट्र भाजपसाठी सुद्धा दिलासादायक आहे, कारण एका मोठ्या आव्हानात्मक निवडणुकीला महाराष्ट्र भाजप सुद्धा सामोरा जाणार आहे आणि अगदी अवघ्या आठवड्याभरात ती आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र मुद्दा असा आहे की आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, अनेक ठिकाणी भाजपनं नेतृत्व बदल केलेला आहे, नवीन चेहऱ्यांना मुख्यमंत्रीपदी संधी दिलेली आहे. हरियाणामध्ये सुद्धा तोच कित्ता गिरवला जाणार की नायब सिंग सैनी यांच्याच गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार?
खरं तर ओबीसी वोट बँक जो आहे तो भाजपच्या पाठीशी आलेला आहे, त्यामुळं नायबसिंग सैनी जे आहेत तर त्यांची खेळी कुठेतरी यशस्वी झाल्याची ही दिसून आलेलं आहे. त्यामुळं आत्ताच्या घडीला हेच दिसून येतंय की पुन्हा एकदा सैनींच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ टाकली जाऊ शकते. परंतु या निकालाचा आपण जो बोलत होतो की महाराष्ट्रावर काय परिणाम होणार, तर जे काठावर आहेत आणि आता जे आउटगोईंग सुरू आहे भाजपचं, जे शरद पवारांच्या पक्षामध्ये चाललेलं आहे किंवा इतर पक्षामध्ये चाललेलं आहे किंवा एकनाथ शिंदेकडून जे आउटगोईंग होणार आहे नवरात्रीच्या दरम्यान जे सांगितलं जातं ते आउटगोईंग आता कुठेतरी थांबेल असं अपेक्षा जी आहे ते भाजपला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे याचा परिणाम तोच होईल की जे आउटगोईंग आहे किंवा जे एक नैराश्य आलं होतं, एक मळब आलं होतं, ते दूर होण्यासाठी प्रयत्न या निकालाचा फायदा होईल.
अगदी राम, दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. आणि आता सध्या भाजप मुख्यालयातली ही दृश्य आपण पाहतोय. नरेंद्र मोदी काही वेळातच तिथे दाखल होणार आहेत आणि नरेंद्र मोदी नेमकं काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. ओबीसी वोट बँक जो भाजपचा कोर वोटर आहे तो महाराष्ट्रात भाजपच्या बाजूनं राहील का, हा एक प्रश्न आहे. आणि हरियाणातल्या मतदारांनी तरी, हरियाणातल्या निकालांनी तरी हे सिद्ध केलंय की ओबीसी वोटर हा ओबीसी मतदार भाजपसोबतच राहिलाय. नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्रीपदी त्यांची नियुक्ती करण्याची चाल भाजपची यशस्वी ठरली आहे. किमान हरियाणामध्ये हे दिसतंय. महाराष्ट्रात सुद्धा हाच पॅटर्न कारण हाच पॅटर्न यशस्वी होईल का ते पाहणं महत्त्वाचं असेल.